अ, माझं नाव सुभद्राबाई गायकवाड आहे. मी समाजसेविका आहे. गणेश मूर्तीनगर मी कपरेटला राहते. आणि फुले फिल्म जी आहे फार चांगली आहे आणि एवढी हाऊसफुल ही फिल्म गेली की लोक फिल्म हाऊसफुल असून पण बाहेर उभा होती.
अंग्रेजों की गुलामी तो सिर्फ सौ साल पुरानी है. मैं जिस गुलामी से लोगों को स्वतंत्र करना चाहता हूँ, वो तीन हजार साल पुरानी है.
मला फार आनंद झाला आणि आमचे शरद पवारजी साहेब, अ, आव्हाड साहेब आणि जयंत पाटील साहेब हे सगळं बघून आम्हाला फार आनंद झाला. आणि आजच्या तरुण तरुणांनी येऊन हे हा पिक्चर पाहावा, कारण ह्याच्यापासून लोकांना फार प्रो- आनंद होईल. आणि दुसरं म्हणजे असं आहे की आता लई आवश्यकता आहे, या या काळामध्ये तर आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं साहेबांनी मागणी पण केलेली आहे की हा पिक्चर पुरं महाराष्ट्रामध्ये चालावा, तर आमची पण अशी इच्छा आहे. ह्याच्यामध्ये भरपूर काय शिकायला भेटल, चांगली चांगली प्रोसिजर भेटल, चांगला चांगला न्याय भेटल. माझी अशी इच्छा आहे की हा पिक्चर मला फार आवडला आहे आणि
युवकांना काय संदेश द्याल आपल्या महा
त्यांनी हा पिक्चर बघावा, त्यांनी अशा विचारधारा धारा ठेवाव्या, कारण महात्मा फुलेची विचारधारा मला एवढी माहिती नव्हती, अर्धावट माहिती होती, पण पूर्ण बघितल्याच्या नंतर असं वाटतं की आपला जीवन गाळून टाकूया, एवढा मला फार आनंद वाटला. आणि मी तरुण तरुणाले पण रिक्वेस्ट करते की त्यांनी पण येऊन पाहावा कसं काय चालतंय, काय आहे आपल्या जगामध्ये, काय केलं पाहिजे.
चित्रपट पाहिल्यानंतर समाजात बदल होईल का, काय वाटतं आपल्याला?
हंड्रेड टक्का बदल होईल, कारण लोकांना पाहिजे की आम्ही काय करावं, काय शिकावं. काही लोकांना शिकायला भेटत नाही, तर महात्मा फुलेपासून शिका, भरपूर काय आहे शिकायला.
समाजामध्ये जी जातीभेदाची आता आता अजूनही जी तेढ निर्माण झालेली आहे किंवा अजूनही वाढते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या चित्रपटातून काय फरक पडेल?
भरपूर फरक पडेल, शंभर टक्के फरक पडेल. आणि हा पिक्चर मला वाटतं शरद पवार साहेब म्हणलेले आहेत की हा महाराष्ट्रामध्ये पिक्चर चालावा, तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये पिक्चर हा दाखवण्यात यावा, कारण कानाकोपऱ्यातली लोक बघतील तेव्हा त्यांना जरा बुद्धी येईल की हा काहीतरी आहे, काहीतरी करायला पाहिजे. तर एवढीच माझी नम्र विनंती आहे.